नमस्कार मित्रांनो, आज आपला बॅचचा चौथा दिवस आणि आज आपली सातवी फिल्डिंग पाडणार आहे. रात्रीचा पाला अशा पद्धतीनं सहाव्या फिल्डिंगचा पाला खाल्लेला आहे, बघू शकता. याच्यावरती आपण आता अंकुश पावडर मारून घेणार आहे. आणि रात्री आपण पाला टाकल्याच्या नंतर फॉर्मलिनचं 100 ml formalin सोडलं होतं. रॅकच्या साईडनं आपण स्प्रे केलं होतं. तर मित्रांनो, आता आपण याच्यावरती अंकुश पावडर मारून घेणार आहे. अशा पद्धतीनं रात्रीचा पाला आळ्यांनी खाल्लेला आहे.
तर आपण अंकुश पावडर मारून घेतलेलं आहे आणि फिडिंग लावलेली आहे. तर मित्रांनो, आपण आळ्यांची साईज येण्यासाठी आपण फक्त 1 ते 1.5 फुटाची काडी सध्या पाला जो कावळा पाला आहे तो वापरत आहे आळ्यांना. आणि आळ्याचा जो शेंडा आहे सकाळच्या फिडिंगला आपल्याला पूर्वेला करायचा आहे आणि संध्याकाळच्या फिडिंगला आपल्याला पश्चिमेला करायचा आहे. असा फेरबदल आपल्याला करत राहायचा आहे. तर मित्रांनो, फिडिंग टाकून घेतलेली आहे आता आणि आज आळ्या मोल्ट बसण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं फिडिंग थोडी पतली लावलेली आहे. तर मित्रांनो, आपण सकाळी सातवी फिडिंग टाकली होती, परंतु आळ्यांनी कमी प्रमाणात खाल्लेली आहे आणि पाला बराच तसाच पडू नये. तर मित्रांनो, आता आळ्या मोल्टवर बसायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता, अशा पद्धतीनं आळ्या मोल्टवरती बसायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, 7 फिडिंगवरती आपला जवळपास 50% मोल्टही बसलेला आहे. बघू शकता मित्रांनो, जवळपास 50% आळी जी आहे मोल्टवरती बसलेली आहे. परंतु आपल्याला पाला आहे याच्यावरती बेडवरती, परंतु आपल्याला थोडा पाला याच्यावर टाकणं आहे, कारण की हा पाला सुकलेला आहे, त्याच्यामुळं थोडा पतला पतला पाला आपण याच्यावर टाकून घेणार आहे. आणि आज संध्याकाळपर्यंत जवळपास पूर्णच आळी जी आहे मोल्टवरती आपली मोल्ट अवस्थेमध्ये जाणार आहे. तर याच्यावरती आपण एक आता एक थोडीशी पतली फिडिंग आहे, कुठं मुडं आळ्या हलू राहिल्या त्यासाठी पतली फिडिंग एक टाकून घेणार आहे. मित्रांनो, 50% आपला मोल्ट आळ्या जे आहे मोल्टवरती बसलेले आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि आपण एक पतली फिडिंग आता आळ्यांना दिलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपला बॅचचा चौथा दिवस पूर्ण झालेला आहे.